नांदेडकर तर पाहुणचार करायला एक नंबर आहेत बा.
हो, मग आम्ही खाता काय, पिता काय असं विचारणार, डायरेक्ट पाहुण्याच्या समोर ठेवता.
हो, ते तर दिसतच आहे. नांदेड खूप डेव्हलप व्हायला आता हळूहळू.
हा, मग आमचं नांदेड काय कमी आहे काय?
हां, कमी नाही, पण नांदेडमध्ये अजून लक्झरियस लाईफ नाही असं मला वाटते.
अरे, असं नाही. नांदेडमध्ये आता पद्मावती एम्पायर नावाचं कन्स्ट्रक्शन साईट आहे. त्यांची आता पद्मावती एम्पायर नावाची 12 मजली खूप मोठी इमारत होत आहे. नांदेडमध्ये पहिल्यांदाच 12 मजली रेसिडेन्शियल असं लक्झरियस टावर तयार होते. म्हणजे ही गोष्ट आम्हा नांदेडकरांसाठी मान, सन्मान, प्रतिष्ठा वाढवणारी ही गोष्ट आहे. इथं 2 BHK आणि 3 BHK असे लक्झरियस फ्लॅट्स आहेत. पद्मावती एम्पायरमध्ये तुम्हाला स्पॅनिश लाईफस्टाईल अनुभवायला मिळेल आणि या 12 मजली बिल्डिंगमध्ये सगळं कसं एकदम लक्झरियस असणार आहे आणि इथे खूप साऱ्या अम्युनिटीज आहेत, जसं की children play area, jogging track, amphitheatre, club house, swimming pool.
अरे वा, छानच आहे की मग. पण हे कुठं होणार आहे नांदेडमध्ये?
पद्मावती एम्पायर, भारत ई स्क्वेअरच्या मागे, कॅनल रोड, समर्थनगर, नांदेडलाच. ही लक्झरियस लाईफ जगण्यासाठी आजच बुकिंग करा. पद्मावती एम्पायर म्हणजे नांदेडची लक्झरियस राजधानी. बघ, आता आमचं नांदेड पण कशामध्ये कमी नाही.